और मेरे को आँख में भी लगा था, इधर थोड़ा सा लगा।
शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न अंबरनाथमध्ये पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. खाजगी शाळा व्हॅन चालकाकडून झालेला नियमभंग आणि निष्काळजीपणाचा प्रकार पालकांमध्ये तीव्र संताप निर्माण करणारा ठरला आहे. फातिमा शाळेजवळ अचानक कारवाईसाठी आलेल्या आरटीओ अधिकाऱ्यांना पाहून एका खाजगी व्हॅन चालकाने घाबरून गाडी विरुद्ध दिशेने पळवण्याचा प्रयत्न केला. यावेळी समोरून येणाऱ्या रिक्षाला धडक बसून व्हॅनचा अपघात झालाय. या अपघातात व्हॅनमधील काही चिमुकले विद्यार्थी जखमी झाले आहेत. या घटनेमुळे अवैध आणि बेफिकीर शालेय वाहतुकीचा गंभीर प्रश्न समोर आला आहे. केवळ 1500 रुपयांचा दंड चुकवण्यासाठी संबंधित चालकाने विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घातला, हे अधिक धक्कादायक आहे. या पार्श्वभूमीवर फक्त दंडात्मक कारवाई पुरेशी नाही, तर संबंधित व्हॅन चालकावर गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा करण्यात यावी, अशी मागणी आता पालक वर्गातून होत आहे.